आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अयोध्येतील नूतन श्रीराम मंदिरामध्ये दिनांक 22 रोजी श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या धार्मिक विधीसाठी भारतात एकमेव असलेल्या जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यात असलेल्या चतुर्वेदेश्वर धाम येथील वेदशास्त्र संपन्न देशिक शास्त्री कस्तुरे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल फक्त मराठवाडाच नव्हे तर महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे. कारण चतुर्वेदेश्वर धाम हे भारतातील एकमेव मंदिर परतूर तालुक्यातील सावरगाव येथे आहे, जिथे आजही गुरुकुल पद्धतीने सामवेद, ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद अशा चारही वेदांचं गुरुकुल पद्धतीने अशा चारही वेदांचे वेदशास्त्र संपन्न पंडित या ठिकाणी घडविल्या जातात.
ब्रह्मर्षी महामहोपाध्याय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे महाराज यांनी भगवान श्री चतुर्वेदेश्वराची स्थापना ही 1969 साली सावरगाव येथे, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे केली आणि या ठिकाणी वेदमंदिर निर्माण झालं. या वेदमंदिर निर्माण होऊन आज 54 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या 54 वर्षाच्या काळामध्ये चारही वेदाचे अनेक वैदिक विद्वान या ठिकाणी पूज्य बाबांनी म्हणजे यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे यांनी घडवली आणि आज उभ्या महाराष्ट्रामध्ये धर्मप्रचाराचं काम, वेदविद्या प्रचार प्रसाराचं काम या वेदविद्यालयातून होतं. आजही हे वेदविद्यालय चालू आहे. चारही वेदांचे वैदिक विद्वान या ठिकाणी वेदाचं शिक्षण, अध्ययन, अध्यापन कार्य चालू आहे. भारतीयांचं आराध्य दैवत असलेल्या भगवान प्रभुरामचंद्राची प्राणप्रतिष्ठा या नूतन अयोध्येतील मंदिरामध्ये दिनांक 17 ते 22 जानेवारी या दरम्यान होणार आहे. मुख्य कार्यक्रम 22 तारखेला आहे, जो 11:30 सकाळी 11:30 ते 12:30 या शुभमुहूर्तावरती रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे. एकूण या कार्यक्रमासाठी म्हणून सबंध भारतातून चारही वेदांचे 108 वैदिक विद्वान या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दिनांक 17 तारखेपासून त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेचा जो विधी आहे, त्या मूर्तीवरती जे संस्कार आहे, या संस्काराचं आणि त्याचं विशिष्ट प्रकारचं हवन यज्ञ सोहळा या त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि यासाठी म्हणून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून जे वैदिक विद्वान वेदाचे गाढे अभ्यासक आहेत, अशा 8 वैदिकांचा त्या ठिकाणी 8 वैदिकांची निवड ही मंदिर समिती ट्रस्टनं केलेली आहे. दिनांक 16 तारखेपर्यंत हे महाराष्ट्रातील वैदिक मंडळी अयोध्येमध्ये पोहोचतील. दिनांक 17 तारखेपासून 22 तारखेपर्यंत रामलल्लाचे प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमामध्ये वेदपारायण आणि वेदयज्ञ यामध्ये सहभागी होणार आहेत. तत्पूर्वी <clears throat> Shriram जन्मभूमी ट्रस्टच्या वतीनं चारही वेदांचा वेदस्वाहाकार हा संपन्न झालेला आहे. त्यातही महाराष्ट्रातल्या अनेक वैदिक विद्वानांनी सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्रातून ज्या 8 वैदिकांची निवड झालेली आहे त्यामध्ये माझी एक निवड प्रभू रामचंद्राच्या कृपेने भगवान श्री चतुर्वेदेश्वर आणि सद्गुरू यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे महाराज, श्री चतुर्वेदेश्वर धाम संस्थापक श्री चतुर्वेदेश्वर धाम यांच्या कृपाशीर्वादाने आणि <clears throat> आचार्य पूज्यपाद गोविंददेवगिरीजी महाराज यांच्या परिपूर्ण असीम कृपेने या ठिकाणी मला आमंत्रण आलेलं आहे आणि या सोहळ्यामध्ये मला भाग घेण्याचं भाग्य मला प्राप्त झालेलं आहे. तर या सर्वांच्या चरणी मी साष्टांग वंदन करतो आणि प्रभू रामचंद्राच्या सेवेसाठी दिनांक 15ला या ठिकाणाहून प्रस्थान आहे आणि 16ला पोहोचणार आहे. जय श्रीराम. भगवान श्री चतुर्वेदेश्वराच्या या संस्थेच्या वतीनं जसं वेदविद्येचा प्रचार प्रसार आणि संरक्षण आणि संवर्धन हे कार्य चालतं, त्याचबरोबर भारतीय गोवंश वाढला पाहिजे या दृष्टीने या ठिकाणी चतुर्वेदेश्वर धामच्या वतीने एक गोशाळा चालवण्यात येते. त्या गोशाळेचं नाव आहे रमाई गोशाळा आणि या ठिकाणी सध्या भारतीय वंशाच्या 108 गायी या ठिकाणी आहेत आणि त्या गायींचं संगोपन या ठिकाणी केल्या जातं, गोसंवर्धन केल्या जातं आणि ही गोशाळा आणि वेधशाळा ही अव्याहतपणे आजपर्यंत चालू गेल्या 55 वर्षापासून अव्याहतपणे चालू आहे.
देशिक शास्त्री कस्तुरे यांच्या या निवडीमुळे येथील चतुर्वेदेश्वर धामचा आणखी नावलौकिक वाढेल यात शंका नाही. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.